मुंबईकर म्हणून घराबाहेर पडताना लाज वाटते हे वाक्य एखाद्या कविता, रूपक किंवा भावनिक नाट्यातलं नाही. हे वाक्य थेट, ठाम आणि स्पष्ट शब्दात महेश मांजरेकरांनी 6 जानेवारी 2026 रोजी मुंबईत उच्चारलं. समोर बसले होते Raj Thackeray आणि Uddhav Thackeray. विषय होता मुंबई आणि मुद्दा होता ट्रॅफिक. तोच ट्रॅफिक ज्यामुळे 10 मिनिटाचा रस्ता एक तास घेतो. हा अनुभव आज कुणालाच परका नाही आणि म्हणूनच हे वाक्य ऐकून थांबावंसं वाटतं, कारण यात अतिशयोक्ती नाही, वास्तव आहे. ही मुलाखत 2 दशकानंतर पहिल्यांदाच एका व्यासपीठावर आलेल्या Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांच्या उपस्थितीत झाली. प्रश्न विचारणाऱ्यांमध्ये Sanjay Raut होते आणि संवादाला दिशा देणारे होते Mahesh Manjrekar. मांजरेकर अभिनेता आहेत, पण त्या दिवशी ते अभिनय करत नव्हते. ते मुंबईत राहणारा एक सामान्य नागरिक म्हणून बोलत होते आणि म्हणूनच त्यांचं वाक्य लागून राहतं, मुंबईकर म्हणून घराबाहेर पडताना लाज वाटते. पुढे ते सांगतात, ट्रॅफिक इतकं वाढले की बाहेर पडायचं की नाही हा प्रश्नच पडतो. आता नेमकं काय घडलं ते शांतपणे समजून घेऊया. या मुलाखतीचा टीजर आधी सोशल मीडियावर आला. त्या टीजरमध्ये हीच ओळ सगळ्यात आधी ऐकू येते. मांजरेकर बोलतायत, समोर ठाकरे बंधू बसलेत आणि शहराच्या परिस्थितीवर चर्चा सुरू आहे. मांजरेकर म्हणतात, कुटुंब वाढलं म्हणून लोक बाहेर पडली, पण शहराची व्यवस्था त्या वेगाने वाढली का? रस्ते तेवढेच आहेत, नियोजन तेवढंच आहे, पण वाहनं वाढली, लोकसंख्या वाढली आणि त्याचा फटका रोजच्या आयुष्याला बसतोय. कल्पना करावी लागणार नाही, कारण हे सगळं आपण रोज जगतो. सकाळी मुलांना शाळेत सोडायला निघालात तर आधी घरातून बाहेर पडताना वेळ बघावा लागतो. 10 मिनिटांचा रस्ता आहे, पण मनात भीती असते, आज किती उशीर होणार? ऑफिसला जाणारा माणूस गाडीत बसून घड्याळ बघतो. बस, ट्रेन, कार काहीही निवडा, वेळ हातातून निसटतोच. आणि याच क्षणी मांजरेकरांचं वाक्य आठवतं, लाज वाटते. ही मुलाखत अशा वेळी झाली आहे जेव्हा मुंबईत बीएमसी निवडणुकीचं वातावरण तापलेलं आहे. 15 जानेवारी 2026 रोजी मतदान होणार आहे. त्याआधी Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांनी शिवसेना आणि मनसे युतीची घोषणा केली आहे. मुंबईच्या राजकारणात हा मोठा बदल मानला जातो, कारण ही युती 227 जागांसाठी एकत्र लढणार आहे. अनेक वर्षानंतर ठाकरे कुटुंब एकत्र येताना दिसते आणि त्याची पार्श्वभूमी आहे मुंबई. या मुलाखतीची Raj Thackeray आणि सत्ताधाऱ्यांवर टीका केली. भ्रष्टाचार, नियोजनाचा अभाव आणि शहराच्या प्रश्नांकडे होणारे दुर्लक्ष यावर त्यांनी भाष्य केले. ते म्हणाले, राज्यकर्त्यांचं प्रेम राज्यावर असावं, सत्तेवर नसावं. Uddhav Thackeray यांनी युतीबद्दल आणि मुंबईच्या प्रश्नांबद्दल आपली भूमिका मांडली. पण या सगळ्यात सर्वात जास्त लक्षात राहिलं ते मांजरेकरांचं एक वाक्य, कारण ते कुठल्याही राजकीय भाषणांसारखं नव्हतं, ते थेट अनुभवातून आलेलं होतं. आता इथे थोडं थांबूया आणि विचार करूया, या सगळ्याचा सामान्य मुंबईकरांसाठी अर्थ काय? तुम्ही दादरला राहता, अंधेरीत राहता, मुलुंडला राहता किंवा नवी मुंबईत, रोजचा प्रवास हा तुमच्या आयुष्याचा भाग आहे. शाळेत जाणारा विद्यार्थी, ऑफिसला जाणारा कर्मचारी, दुकान उघडणारा व्यापारी, रुग्णालयात जाणारा रुग्ण, सगळेच या ट्रॅफिकमध्ये अडकलेले आहेत. वेळ वाया जातोय, ऊर्जा संपते, चिडचिड वाढते आणि हळूहळू प्रश्न पडतो, हे शहर आपल्यासाठी राहण्याजोगं राहिलंय का? मांजरेकरांची ओळ ही फक्त एका अभिनेत्याची तक्रार नाही, ती लाखो लोकांची सामूहिक भावना आहे. घराबाहेर पडताना लाज वाटते, कारण आपल्याला माहीत आहे पुढचा एक तास आपण गाडीत, सिग्नलवर, गर्दीत घालवणार आहोत. आणि हा प्रश्न फक्त ट्रॅफिक पुरता मर्यादित नाही, तो नियोजनाचा आहे, तो जबाबदारीचा आहे, तो शहराच्या भविष्याचा आहे. या पार्श्वभूमीवर ठाकरे यांची युती महत्वाची ठरते, कारण आता प्रश्न फक्त राजकारणाचा नाही, प्रश्न आहे ही युती मुंबईच्या समस्या सोडवणार का? पूर्वीही ट्रॅफिकवर चर्चा झाली आहे, योजना जाहीर झाल्या आहेत, पण प्रत्यक्षात सामान्य माणसांच्या आयुष्यात बदल जाणवतोय का? हा प्रश्न अनुत्तरितच आहे. घरात संध्याकाळी चर्चा होते, आज किती उशीर झाला, रस्ता का अडला होता, उद्या लवकर निघावं लागेल. ही वाक्य प्रत्येक घरात ऐकू येतात. विद्यार्थ्यांना वेळेवर पोहोचायचं असतं, पालकांना काळजी असते, नोकरी करणाऱ्यांना दबाव असतो आणि या सगळ्यांच्या मध्ये शहर हळूहळू दमायला लागले. या मुलाखतीत राज ठाकरेंनी मुंबईचा महापौर कोण, मराठी की हिंदू असा प्रश्न उपस्थित केला. हा प्रश्नही निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाचा ठरतो, पण त्याही पलीकडे मुंबईचा महापौर कोण असेल यापेक्षा मुंबई कशी असेल हा प्रश्न जास्त महत्त्वाचा आहे. कारण 2 कोटींहून अधिक लोक या शहरात राहतात आणि त्याचं रोजचं आयुष्य या निर्णयावर अवलंबून आहे. Mahesh Manjrekar यांची भूमिका इथे वेगळी ठरते. ते राजकारणी नाहीत, ते निर्णय घेणारे नाहीत, पण ते बोलणारे आहेत. आणि कधी कधी बोललेलं सत्य निर्णयापेक्षा जास्त परिणामकारक ठरतं. 18 एप्रिल 2025 रोजी त्यांनी Raj Thackeray यांची घेतलेली मुलाखत आठवते. तेव्हाही युतीची चर्चा सुरू झाली होती. आज ती प्रत्यक्षात आली आहे आणि आता सगळ्यांचं लक्ष आहे पुढे काय? ही युती टिकेल का हा प्रश्न आहे, पण त्याहून महत्त्वाचा प्रश्न आहे मुंबईतल्या ट्रॅफिक सारख्या मूलभूत समस्यांवर काही ठोस बदल दिसेल का? सामान्य नागरिकाला दिलासा मिळेल का, की हे सगळं निवडणुकीपुरतंच मर्यादित राहील? उत्तर आज नाही, पण मांजरेकरांचं वाक्य एक इशारा आहे. शहर बदलले, समस्या वाढल्यात आणि आता त्या दुर्लक्षित करून चालणार नाहीत. येत्या दिवसात या मुलाखतीचे संपूर्ण भाग समोर येतील, तेव्हा चित्र आणखी स्पष्ट होईल. पण तोपर्यंत एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल, घराबाहेर पडताना लाज वाटते हे वाक्य आपण सवयीने ऐकून पुढे जाऊ नये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओत इतकंच. पुढच्या व्हिडिओत नवीन विषयासोबत पुन्हा भेटूया. Ya Bolu Ya.